हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आज सकाळी सकाळी बघा पोरांसाठी ना असं टोमॅटोची चटणी आणि चपात्या बनवायला घेतल्या. तर आज पण अशीच गडबड आहे. तर आज माऊलीला ना दवाखान्यात न्यायचं आहे. तर त्याचं ना भरपूर दररोज 2-3 दिवस झालं ना, आता तर त्याला इतकं जास्त त्रास होते ना, भरपूर सारं त्याचं सगळं अंग खाजवतं आहे आणि सगळ्या अंगाला बघा त्याचे असं असं मोठे मोठे चट्टे आलेले आहेत. तर म्हणलं चला आज ना त्याला दवाखान्यात न्यायचं होतं. तर सकाळी सकाळी बघा असं इतकी गडबड. त्याचे पप्पा लवकर आलेत. आता वाजले सकाळचे 10:30. आज माऊली बाळाला न्यायचं आहे दवाखान्यात. आणि आज माऊली बाळा असला अवतार करून घेतला, शाळेत काय गेलं नाही ना, आज दवाखान्यात जायचंय. जास्त व्हायला लागले नाही तर डोळ्यावरती, परत इकडं चेहऱ्यावर पण यायला लागले ना, इकडं सगळीकडं. चला आज दवाखान्यात न्यायचंय माऊली बाळाला. सगळी कामं अशी आवरून घेतली, कपडे भांडी. आणि आज माऊलीचे पप्पा पण लवकर आलेत ना, तर चला आता निघायचं आम्हाला दवाखान्यात न्यायचं आहे माऊली बाळाला ना. तर जेवण करा की हो. आता ह्यांना जेवण केलं ना तर लगेच जायचे. अक्षता गेली शाळेत आणि माऊली बाळाला घेऊन जायचे दवाखान्यात. आले बघा माऊलीला घेऊन एकदाच दवाखान्यात. तर आणि ही दवाखाना बघा स्पेशल त्वचावरतीच आहे. तर सनमध्ये असं हॉस्पिटल आहे आणि तिथं घेऊन आलो आहे आम्ही. आता नंबर वगैरे लावला पण माहीत नाही आता कधी नंबर येतोय. आलं एकदाच्या दवाखान्यातनं ना, तर माऊलीला बघा अशा क्रीमा परत अशा गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. इकडं ना असं गोळ्या असं 4 प्रकारच्या ना गोळ्या दिलेल्या आहेत. आणि ही जे एक क्रीम दिलेली आहे. आणि इकडं म्हणलं ना तर असं आहे साबण पण दिलेले अशी. तर माऊलीनं बघा सगळं खोलाखोली करून ना लगेचच ठेवलेलं आहे. तर अशा गोळ्या 4 प्रकारच्या गोळ्या आणि जे चट्ट आहेत ना त्याच्यावरती हे बघा क्रीम असं चोळायला लावायला सगळी चट्ट्यांवरती. आणि इकडं म्हणलं तर असं हे साबण, तर साबण बघूया आपण. तर लाल कलर साबण आहे बरं का. तर अशा प्रकारचा साबण पण आहे असा. तर काय माहीत नाही फरक पडतंय का नाही, काय माहिती कधी फरक का म्हणजे की कधी फरक पडतंय काय. आता सध्या चला आता आता संध्याकाळपासून ना, आज संध्याकाळपासून त्याला गोळी चालू करायची. माऊलीला दवाखान्यातून येताना ना परत असं माळवं पण आणलेलं बघा थोडंसं, टोमॅटो, वांगी, बटाटे आणि ढोबळी मिरची असं आणलं आहे पोरांच्या डब्यासाठी ना. सुकी भाजी लागते तर मी ढोबळी मिरची वगैरे आणलेले. आणि माऊलीला बघा, माऊलीचं ना एकदम फेवरेट असं टोमॅटो आहे, टोमॅटो बटाटा. आणि माऊलीला असं कच्ची टोमॅटो खायला ना खरंच भरपूर असं आवडते ना. तर काल पण माऊलीच्या पप्पांनी आणलं होतं बाजार.
आणि आज पण टोमॅटो, परत ढोबळी मिरची आणि बटाटा आणि अक्षतासाठी आणि माऊलीसाठी ना येताना असं परत पेरू पण आणलेले आहेत. असं पेरू. भरपूर सारे दळणं आलेत ना, पण काय माहीत आता लाईट कधी येते. आज लाईट पण नाही, इतका अंधार अंधार पडलाय ना, सगळीकडे असा अंधार अंधार पडलेला आहे. आता वाजलेत ना संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहेत. इकडं ना असं भरपूर सारा अंधार अंधार पडलेला आहे. तर सकाळ धरणं बघा ब्लॉग बनवायला वेळच नाही भेटला, तर थोडासा व्हिडिओ शूट केला नाही. आणि दवाखान्यात गेलतो ना माऊलीला घेऊन, तर तिकडं 2-3 तास गेलं आमचं आणि व्हिडिओ काय शूट करता आलाच नाही. तर म्हणलं चला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि इकडं मी घेतलेली घेवड्याची शेंग निवडायला आणि एवढी सगळी पंगत पडलेली आहे अभ्यास करायला. म्हणच तर ना आली एकदाची लाईट. तर बराच वेळ झाला लाईट गेली होती ना, लाईटीची वाट बघत बसली होती. आणि आज भरपूर सारे दळणं आलेत ना, तर चला आता गिरण चालू करायची. आणि काय माहीत ना आज माऊलीच्या पप्पांना बघा भाडं आहे, आम्हाला सोडून ना ते लगेचच गेलेत अकलूजला परत. आणि आता दिवस पण मावळायला लागलाय. चला आता मला दिवाबत्ती वगैरे करायची गिरण चालू करून. आणि इथं बघा इतका कालवा चाललाय ना, असं बडबड बडबड चालाय ना, सगळीजण अशी जेवायला पंगत बसल्यासारखं बसले अभ्यास करायला. हाय करा, हाय
हाय.
आणि माऊली बाळ बसलाय तिकडं. माऊली बाळ हाय कर. शाळेत ना आल्यापासून ना असा गोंधळ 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 चाललाय, नुसता गोंधळ चालू आहे शाळेत आल्यापासून. एवढी अशी दळणं आल्यात ना, तर आता मला बराच वेळ लागणार आहे दळणं दळायला. गहू ज्वारी असं दोन्ही मिक्स आलेलं आहे. आणि बाजरी म्हणलं ना तर मी आज बाजरी नीट केलेले. आज आपल्या अक्षूला बाजरीची भाकरी खायची होती ना, तर म्हणलं चला थोडीशी बाजरी नीट करूया. तर चला आता करूया गिरण चालू, बराच वेळ झालेला आहे.
वाजले संध्याकाळचे 8 आणि आपले पप्पा अजून आले नाहीत आणि मम्मी अजून दळलं तर काय स्वयंपाक तर काहीच झाला नाही, स्वयंपाक तर काहीच झाला नाही. आणि मम्मीने केले इकडे दिवाबत्ती, आणि मम्मीने केले इकडे दिवाबत्ती. आणि आम्हाला खूप भुका लागल्यात आणि पप्पा तर काय आले नाहीत अजून. आणि मम्मीचं चालू आहे दळणं दळायचं. मम्मी झाले की नाही दळणं दळून?
नाही, अजून भरपूर सारे दळणे आहेत. किती वाजले?
8.
8 वाजले का? स्वयंपाक नाही, पप्पा अजून आले नाही. तर आता माहित नाही किती वेळ लागणार आहे. माझं तर आज उपवास आहे, लय भुका लागलेले आहेत. आणि माऊलीचं पण तसंच चाललेलं आहे, भुका लागलेत भुका लागलेत. अजून भरपूर सारे दळणे. आतापर्यंत 4 दळणं दळलेत मी, 5 वाजल्यापासून 4 दळणं दळले. आणि अजून मधून लाईट अजून जाते सारखी. आता एवढं मोठे एवढी दळणं दळस तर ना, तर आपल्या अक्षुनी बघा आज मस्त एवढे चमचमीत भाजी केली ना, तर खरंच खूप छान असं शेवची भाजी केली अशी छान असं. आणि त्याच्यासोबत ना मी इकडं असं मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्यात, असं अशा पातळ पातळ ना बाजरीच्या भाकरी. तर चला इकडं आळू वड्याची तयारी चालू आहे ना, आळू वड्या पण बनवायच्यात. तर इकडं बघा आपल्या अक्षुने सगळे कोथिंबीर, लसूण, मिरची असं निवडून सगळे बघा राग राग ना खालीच ठेवून गेली. तर तिचा अभ्यास राहिलेला आहे करायचा, मी काम सांगितलं ना त्याच्यात तिचा अभ्यास राहिला आहे करायचा. तर बघा असं ठेवून गेली ना. तर चला थोडीशी जिरं जिरं पण टाकूया थोडीशी, आणि थोडंसं ना चवीपुरता मीठ, आणि इकडं म्हणलं तर अशी थोडीशी कोथिंबीर. अशा मस्त ना आळूवड्या घेतल्या तळायला. आज ना मी आळूवडी तळून बनवणार आहे. इकडं म्हणलं तर अशा झालं एकदाचं मस्त असं आळूवडी तळून, तर असं मस्त एकदम कुरकुरीत अशी आळूवडी झालेली आहे बरं का. आणि आता ना 10 वाजून गेलेले आहेत. तिकडं म्हणलं तर असा माऊली झोपलेला आहे. आणि माऊलीच्या पप्पांचं ना अजून दळणं झालेली नाहीत. तर एवढं किती पांढरं झालंय हो, किती पांढरा शिपट झालाय. सगळं गव्हाचं पीठ उडतंय ना, जास्त म्हणलं तर गव्हाचं पीठ लय उडतंय. तर इकडं बघा अशी दळणं दळून ठेवल्यात. तर कोणी कोणी येऊन ना दळणं पण लगे लगे घेऊन गेले. तर आता झाले थोडंसं राहिले आणि आता आम्हाला जेवण करायचंय. तर एवढं इकडं असं भरपूर सारं पीठ उडतंय.